ठरलं तर मग या मालिकेच्या चोवीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊंनी सायलीला प्रिया विरुद्धचा असा काही पुरावा दिला आणि प्रियाचं असं काही सत्य सांगितलंय की प्रिया तन्वी असूच शकत नाही, या गोष्टीची रविराजांना खात्री करण्यासाठी मधुभाऊंनी इशारा दिलाय. आणि मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे सायलीच्या समोर एक वेगळं सत्य आलंय. मधुभाऊंनी प्रियाचं काय सत्य सांगितलंय, प्रियाचं भांडं कसं फोडलंय, सगळं सगळं अर्जुन सांगत असतो, दुटप्पीपणा नाही तर काय, म्हणजे तूच सांगितलं होतंस ना की या सगळ्यामध्ये आता टेबलावरती बसून खायचं नाही, मग असं असेल तर या सगळ्यामध्ये तुझ्या सुनेने सांगितलं म्हणून आम्ही कसं बसणार टेबलावरती आणि कसं खाणार, हा दुटप्पीपणा नाही आहे का? यावरती पूर्णाजी सांगायला लागते, अर्जुन तू जरा जास्तच बोलतोयस आणि तू या सगळ्यामध्ये आम्हाला दुटप्पीपणाचं जे काही सांगतोयस ना, तर हा दुटप्पीपणा तुझा नाही आहे का? म्हणजे बघ, तू त्या दिवशी आम्हाला किती मोठं ज्ञान दिलं होतंस, सांगितलं होतंस की अन्न वाया नाही घालवायचं, सुभेदारांच्या घराण्याची परंपरा आहे की हे अन्न वाया नाही गेलं पाहिजे. मग तू अर्जुन तू काय करतोस? तू आज दोन प्लेट नाश्त्याच्या वायाच घालवल्यास ना. काय ग विमल, काय म्हणतात अशा लोकांना? यावरती विमल गप्प बसते. मग कल्पना म्हणते, काय ग विमल, आता का तोंड तुझं शिवलं, बोल ना. यावरती विमल सांगते, दुटप्पी. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, मग हे तुझं वागणं दुटप्पीपणाचं नाही आहे का? असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे खरं तर तू वकिलाची आजी शोभलीस खरी हा पूर्णाजी, पण कसं आहे आता आमच्याकडून झाले चूक, म्हणजे आमच्याकडून दोन प्लेट ब्रेकफास्ट वेस्ट गेलेला आहे, तू जी काही शिक्षा देशील ती शिक्षा घ्यायला आम्ही तयार आहोत. यावरती नाटक करत प्रिया आता सांगायला लागते, पूर्णाजी मला काय वाटतं माहितीये का, तू या सगळ्यामध्ये या दोघांना काहीही शिक्षा देऊ नकोस, उगाचच मी घरात आल्यापासून या घरामध्ये आता शिक्षा वगैरे हे असं काही नकोय. पूर्णाजी तू हे सगळं विसरून जा, ही शिक्षा वगैरे काही नको. यावरती मग आता सायली म्हणायला लागते, प्रिया मी शांत आहे ना, त्या दोघांचं चाललंय, त्या दोघांचं जे चाललंय ते चालू दे, त्याच्यामध्ये तुला पडण्याची गरज काय, तू का या सगळ्यामध्ये पडतेस, मी गप्प आहे तशी तू पण गप्प बस. यावरती पूर्णाजी म्हणते, शिक्षा वगैरे मला काही द्यायची नाहीये, शिक्षा वगैरे द्यायची असते ना तर मी आधीच दिली असती, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की या घरात आजपासून अन्न चा अपमान होणार नाही आणि या घरच्या सुनेचा सुद्धा अपमान होणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, point to be noted milord. म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये पूर्णाजीने जर आपल्याला सांगितले की या घरच्या सुनेचा अपमान नाही होणार तर या घरामध्ये दोन सुना येतात, एक धाकटी आणि एक मोठी. ज्याप्रमाणे धाकट्या सुनेचा अपमान होण्याची या घरामध्ये शक्यता नाहीये ना, त्याप्रमाणे मोठ्या सुनेचा सुद्धा आता अपमान या घरामध्ये नाही झाला पाहिजे. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, अर्जुन कुठे चाललास, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी आत्ताच म्हटलं ना की अन्नाचा अपमान होणार नाही, तर अन्न हे दोन प्लेट जे ब्रेकफास्ट आहे ना ते खाल्ल्याशिवाय तुम्ही कुठेही जायचं नाही.
यावरती अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना पूर्णाजी, म्हणजे हा ब्रेकफास्ट आता जर का खायचा असेल तर उभं राहून अन्न खायचं नाही, ती गोष्ट आम्हाला शिकवली गेलेली आहे, त्यामुळे आम्हाला बसूनच ब्रेकफास्ट करायला लागेल आणि तू तर तुमच्यासोबत आम्हाला या टेबलवरती बसायची सुद्धा परवानगी दिलेली नाहीयेस. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन बस झालं हा हे सगळं, म्हणजे असं सारखं सारखं तेच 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 चघळत बसण्यापेक्षा पूर्णाजी जर का सांगतीये की या टेबलवरती बसून अन्न खा तर अन्न खायचं आहे, असं म्हणून ती आता दोघांना चांगलाच दम देते. मग अर्जुन आणि सायली टेबलवरती बसून आता ब्रेकफास्ट करायला लागतात. त्याच वेळेला सायलीला आता तिचे जुने दिवस आठवतात. सायलीला जग जिंकल्याचा आनंद मिळालेला असतो. सायली या सगळ्यामध्ये विचार करते की काहीही झालं तरी आज माझ्या कुटुंबाच्या सोबत मला ब्रेकफास्टसाठी मिळालेलं आहे, यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण तो काय असणार आहे. आणि ती आता तो आनंदाचा क्षण एन्जॉय करून तो ब्रेकफास्ट खायला लागते. पहिला ब्रेकफास्टचा घास अर्जुन घेतो, पहिला ब्रेकफास्टचा घास आता इकडे सायली घेते आणि अश्विन घेतो. तो टेस्टलेस ब्रेकफास्ट आता तिघांच्याही घशाखाली काही उतरत नसतो. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मला वाटलं होतं की पूर्णाजीने आपली शिक्षा माफ केली, पण नाही आहे हं, असं काही नाही आहे. पूर्णाजीने आपली शिक्षा माफ वगैरे काही केलेली नाही आहे. बघा बघा पूर्णाजीने काय केलंय तर पूर्णाजीने या सगळ्यामध्ये आपल्याला शिक्षाच दिलेली आहे. म्हणजे हा ब्रेकफास्ट खाणं यापेक्षा दुसरी मोठी शिक्षा ती काय असू शकते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता हा टेस्टलेस ब्रेकफास्ट आहे हे खाणंच शिक्षा आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, कैद्यांना ज्या वेळेला शिक्षा दिली जाते ना फाशीची, त्यावेळेला फाशीची शिक्षा कॅन्सल करून हा जर का ब्रेकफास्ट खाण्याची शिक्षा आपण दिली ना तर ती शिक्षा जास्त योग्य होईल. प्रिया आता अवाकून बघायला लागते, काय बोलतोय हा. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मग काय, ही अशी टेस्टलेस ब्रेकफास्ट खाण्याची शिक्षा सगळ्यांनाच मिळायला नको आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, काही झालं तरी सुद्धा हे अन्न तुला संपवावंच लागणार आहे अर्जुन. मग अर्जुन एक घास पाण्याचा, एक घास अन्नाचा, एक घास पाण्याचा, एक घास अन्नाचा असं म्हणत तो सगळा ब्रेकफास्ट संपवतो आणि तो सांगायला लागतो, सायली तुम्ही सुद्धा असंच करा, एक घास पाणी, एक घास ब्रेकफास्ट, हे सगळं असंच करत राहा तरच हे खाऊ शकाल. आणि तो प्रियाला म्हणतो, कसं आहे हा ब्रेकफास्ट टेस्टलेस का झालाय माहिती आहे का, कारण जो कोणी अन्न बनवतो ना तो अन्न बनवण्याचं प्रेम त्या अन्नामध्ये उतरतं. ज्या भावनेने माणूस अन्न बनवतो ना ती भावना या सगळ्यामध्ये उतरलेली असते. पण तू जे अन्न बनवलंस ना ते फक्त दुसऱ्यांचा सूड घेणं, दुसऱ्यांना या सगळ्यामध्ये त्रास देणं यासाठीच तू अन्न बनवलेलं आहेस. त्यामुळे त्याच्यामध्ये तीच भावना उतरणार, तीच सुडाची भावना, तीच अपमानाची भावना या सगळ्यामध्ये उतरणार. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तू ब्रेकफास्ट चांगला बनवू शकत नाहीस, तू जेवण चांगलं बनवू शकत नाहीस. तुला जर का जेवण बनवायचं असेल तर माझ्या बायकोकडून शिक, असं म्हणत तो तिकडून निघून जातो. पण ज्या वेळेला तो निघून जातो त्याच वेळेला आता इकडे लगेचच अश्विन सांगायला लागतो, नाही तन्वी, तू त्याचं काही ऐकू नकोस, त्याला या सगळ्यामध्ये उगाचच वाद करायची सवयच आहे, त्यामुळे मी तुला सांगतो इतका काही तो ब्रेकफास्ट खराब झाला नव्हता, इतकं काही ते अन्न खराब नव्हतं, ठीक आहे, प्रयत्न तुझा चांगला होता, असं म्हणत अश्विन या सगळ्यामध्ये आता तिला समजून सांगत असतो. तोपर्यंत सगळेजण एक एक करून आपल्या रूममध्ये जातात. त्यावेळेला मग आता इकडे प्रिया सायलीला चार शब्द सुनावण्यासाठी येते आणि काय, कसा वाटला माझा पहिला डाव, कसं वाटलं मी जिंकले ते. यावरती सायली सांगते, हे बघ, मुळातच मी या घरची मोठी सून आहे आणि मोठी सून या नात्याने तुझा खोटेपणा उघडकीला आणून या घरातून तुझी हकलपट्टी करणं हे माझं काम आहे. यावरती प्रिया सांगते, तू नको ग मोठ्या मोठ्या बाता मारूस, सगळ्यात पहिले हे सांग मला तू की तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना त्यापेक्षा आजचा डाव मी जिंकले ते कसं काय वाटलं तुला. यावरती आता इकडे सायली हसायला लागते. सायली हसत हसत म्हणते, तुला काय वाटतं की प्रिया तू हा डाव जिंकलीस का? अगं मी या घरात लग्न करून आल्यापासून मला या घरामध्ये ब्रेकफास्ट सगळ्यांच्या सोबत किंवा डायनिंग टेबलवरती सगळ्यांच्या सोबत बसून करायला मिळालं नव्हतं, पण आज आज तुझ्यामुळे का होईना, तुझ्या आतताईपणामुळे का होईना, तुझ्या मूर्खपणामुळे का होईना मला या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या सोबत बसून ब्रेकफास्ट करायला मिळाले. यापेक्षा माझी दुसरी ती कोणती जीत असणार? प्रिया स्वतःच्याच डोक्यावरती हात मारून घेते, काय ही सायली कुठच्या मातीची बनले, म्हणजे मी तर हिला या सगळ्यामध्ये आता हरवण्याचा प्रयत्न करते, पण हरवण्याच्या ऐवजी हिचं काय चाललंय, ही या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करते, मी कधी जिंकणार? तोपर्यंत सायली आपल्या रूममध्ये येते आणि अर्जुनला सांगायला लागते, प्रियाने खाली जाऊन सगळ्यांचे कान भरले असतील आणि कान भरून या सगळ्यामध्ये मग आपण खाली गेल्यावरती तमाशा सुरू केला. अर्जुन म्हणतो, नाही, पण जे काही होतं ना त्या सगळ्यामध्ये तिला तोडीस तोड उत्तर देऊन मला अगदी भारीच वाटलं. असं म्हणत असताना इकडे आता सायली सगळे आटपाटप करत असते आणि त्याच वेळेला तिला आता जो स्कार्फ त्या बुटीकमधून घाईघाईत अर्जुनने घेतलेला असतो त्या स्कार्फची कॉपी सापडते आणि ती सांगते, हे बघा, म्हणजे हे प्रीतीच बुटीक आहे ना, या बुटीकमध्ये आपण एक स्कार्फ घेतला होता निघता निघता आणि त्या स्कार्फचं जे बिल आहे ना त्याच्या मागे त्याला कार्बन लागलंय, म्हणजे या त्या बिलाचे ते कार्बन कॉपी काढत असतात आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला साक्षीने सगळे खरेदी केलं असेल ना त्या त्या वेळेला तिथे आता त्या बुटीकमध्ये सगळी कार्बन कॉपी झाली असेल असं मला वाटते. यावरती अर्जुन म्हणतो, वा, तुम्ही तर वकिलाची बायको शोधताय, आता आपल्याला जर ती कार्बन कॉपी मिळाली तर आपण हे सिद्ध करू शकू की त्या बुटीकमध्ये जाऊन आता साक्षी खरेदी करत होती आणि साक्षीचंच ते आता जे बटन आपल्याला सापडलेलं आहे खुनाच्या ठिकाणी ते बटन साक्षीचंच आहे. हे ज्या वेळेला आपण सिद्ध करू त्यावेळेला आपल्याला मग आता खूप मोठा पुरावा सापडेल. त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघं जण रात्री लपून छपून त्या बुटीकमध्ये जाण्याचं ठरवतात. त्याच्या आधी आता सायली ब्लँकेट घेऊन मधुभाऊंच्या खोलीमध्ये जात असते. प्रिया हे सगळं पाहते आणि ही मधुभाऊंच्या खोलीमध्ये कशासाठी निघाले? नाही नाही, मला तर महिपतने लक्ष ठेवायला सांगितले, नक्की ही आता काय करणार आहे काय नाही करणार हे सगळं सगळं मला आता पाहायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये हिचे जे काही कारस्थानं असतील ती मला शोधून काढली पाहिजेत असं म्हणत प्रिया आता सायलीचा पाठलाग करत तिच्या मागोमाग जायला निघते. ज्या वेळेला प्रिया तिच्या मागोमाग जायला निघते त्याच वेळेला आता प्रिया इकडे येते आणि ती सगळं म्हणणं ऐकत असते. तोपर्यंत मधुभाऊ आपल्या रूममध्ये काहीतरी काम करत असताना सायली आलेली बघून ते म्हणतात, साऊ बाळा अगं तू कशाला इकडे आलीस? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मी ब्लँकेट घेऊन आले. मधुभाऊ म्हणतात, त्याची काही गरज आहे का, अगं इतकं उकाडा आहे. यावरती सायली सांगते, असू दे, पहाटेच्या वेळेला थंडी पडते आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये हे ब्लँकेट सोबत ठेवा. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, हे काय आहे ग नवीन लग्नाचं, म्हणजे हिला लहानपणापासून जर का म्हणजे आपले जावई बापू आवडत आहेत तर ही अश्विन सोबत कसं काय लग्न करू शकते? यावरती सायली सांगते, काही नाही हो मधुभाऊ, तिला फक्त या घरामध्ये येण्यासाठी नाटकं करायची होती. मधुभाऊ म्हणतात, या सगळ्याला मीच जबाबदार आहे ना ग साऊबाळा, माझ्यामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागतोय ना. यावरती सायली म्हणते, नाही हो मधुभाऊ, ही तन्वी अशीच आहे, तिच्यामुळे तुम्ही स्वतःला कुठे त्रास करून घेताय, तिच्या नादी लागू नका. यावरती आता मधुभाऊ म्हणतात, पण ही कशी काय ग, म्हणजे प्रतिमाताई किती सोजवळ सरळ आणि ही त्यांची मुलगी शोभतच नाहीये. यावरती सायली म्हणते, हो ना, पण तिला तरी प्रतिमात्यांचा सहवास कुठे लाभलाय, त्यामुळे कदाचित जडणघडण अशी झाली. यावरती मधुभाऊ म्हणतात, असं नसतं ग, पण काही गुण रक्तात तर उतरतातच ना. प्रिया विचार करते, अरे बापरे, मी ह्यांचं हे बोलणं ऐकायला आले खरी, पण हे तर माझा कच्चा चिठ्ठा खोलायला निघालेले आहेत. त्यावरती सायली सांगायला लागते, मधुभाऊ कसं असतं, ते गुण उतरले ना तरी सुद्धा हिच्यात एकही गुण नाहीये. म्हणजे बघा, रविराज सर चिडतात पण तसे चिडतात ना तितकेच ते प्रेमळ आहेत, मनाने साफ आहेत. तशी तन्वी नाहीये ना प्रिया, म्हणजे प्रिया या सगळ्यामध्ये मनाने साफ तर बिलकुलच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर ना रविराज किल्लेदार यांनी ज्या वेळेला हिला मुलगी म्हणून स्वीकार केला ना त्यावेळेला सगळी खबरदारी घ्यायला पाहिजे होती किंवा सगळं चौकशी करून घ्यायला पाहिजे होतं. कारण जर का चौकशी केली नाही तर या सगळ्यामध्ये कळणार तरी कसं की नक्की आता ह्यांचं काय चाललंय ते, किंवा ही खरी आहे की खोटारडी आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते, मला फारसं काही माहीत नाहीये, पण काहीतरी मला अर्जुन सर म्हटले होते की रविराज सरांनी डी एन ए टेस्ट वगैरे करून घेतलं होतं.
आणि आता या सगळ्यामध्ये त्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्यात. यावरती मधुभाऊ सांगतात नाही, पण तरीसुद्धा मला विश्वासच बसत नाहीये की ही त्यांची मुलगी आहे म्हणून. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये सत्य आता साधारणपणे अंदाज आलेला असताना प्रिया विचार करते, अरे बापरे, जर या मधुभाऊंनी माझं लॉकेट बघितलं गळ्यात तर माझं काही खरं नाहीये. जर हे लॉकेट माझ्या गळ्यातलं त्यांच्यासमोर आलं तर मात्र माझं सगळं संपलं. काय करू, हे लॉकेट लपवायला पाहिजे. तो लगेचच ओळखेल की खरं तर या सगळ्यामध्ये आता हे लॉकेट आता माझ्या गळ्यात आहे. खरं तर मालिकेमध्ये ही खूप मोठी चूक दाखवली, कारण मधुभाऊंनी हे लॉकेट कधीही पाहिलेलं नसतं. ज्या वेळेला ॲक्सिडेंट होतो त्याच वेळेला महिपत आणि नागराज ते लॉकेट तन्वीच्या गळ्यातून हिसकावून घेतात आणि त्यानंतर छोटी तन्वी म्हणजे सायली मंदिरात गेलेली असते. त्यामुळे मालिकेत ही सगळ्यात मोठी चूक दाखवण्यात आली की मधुभाऊ लॉकेट ओळखतील. मधुभाऊंनी आयुष्यात ते लॉकेट कधी पाहिलेलंच नसतं. इकडे आता प्रिया विचार करते, हे जर का लॉकेट त्यांनी पाहिलं तर या सगळ्यामध्ये आता मला खूप महत्त्वाची गोष्ट लपवून ठेवायला पाहिजे, ते म्हणजे लॉकेट. ते ओळखतील की सायलीच्या गळ्यात हे लॉकेट होतं. ही मालिकेतली मोठी चूक असते. इकडे आता सायली सांगत असते, मधुभाऊ ते सगळं जाऊ दे, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना आपल्या हातात खूप मोठा पुरावा सापडलाय. मधुभाऊ म्हणतात पुरावा? यावरती सायली आता सांगायला लागते, हो खूप मोठा पुरावा सापडलाय, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का साक्षीच खुनी आहे हे सिद्ध होईल. मधुभाऊ म्हणतात काय? यावरती आता सायली सांगायला लागते कोणता पुरावा, काय पुरावा किंवा काय सापडले हे सगळं ज्या वेळेला सायली सांगायला लागते त्यावेळेला प्रिया लपून छपून ऐकते, कोणता पुरावा सापडलाय, नक्की काय सापडलंय. म्हणजे तिला आता सगळ्या खबरी देऊन जाऊन द्यायच्या असतात त्या म्हणजे महिपतला. पण त्याच वेळेला तिथे असलेला फ्लॉवर पॉट पडतो, कसला तरी आवाज येतो, प्रिया गडबडते, गडबडलेली प्रिया तिकडून निघून जाते. त्यावेळेला सायली आता बाहेर येते आणि पाहते आणि तिच्या लक्षात येतं की बहुतेक प्रिया इकडे येऊन गेलेली आहे आणि प्रिया या सगळ्यामध्ये लपून छपून हे सगळं ऐकते आहे. मग सायली ताबडतोब आता इकडे मधुभाऊंकडे येते, दाराची कडी लावून घेते. मधुभाऊ म्हणतात काय ग, काय झालं? यावरती सायली म्हणते काही नाही मधुभाऊ, ज्या घरात प्रिया आहे ना त्या घरात जरा जपूनच राहायला लागतं, कधी काय करेल कधी कोणाला हे करेल याचं तिचा काही नेम नाहीये, म्हणजे म्हणूनच मी दाराची कडी लावली, पण तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं नीट होईल. आणि आता मला पुरावा सापडलाय, तो पुरावा शोधण्यासाठी मी आणि अर्जुन सर आणण्यासाठी तो पुरावा चाललोय, सगळं ठीक होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं म्हणत सायली तिकडून निघते. आणि त्याच वेळेला इकडे आता प्रिया विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, काय पुरावा सापडलाय हिला, मला हे सत्य सगळं शोधून काढलंच पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा हा पुरावा हिच्यापर्यंत पोहोचायच्या आधी मला समजला पाहिजे, असा विचार ती करत असते. पण तोपर्यंत इकडे आता महिपत आणि नागराज हे दोघं जण दारू पिण्यासाठी बसलेले असतात.
आणि त्याच वेळेला जेव्हा ते दारू पिण्यासाठी बसलेले असतात त्यावेळेला दोघं जण एकमेकांशी बोलत असतात. तितक्यात तिथे येते ती म्हणजे त्यांची कामवाली. नागराजच्या घरी हा सगळा प्रोग्राम चालू असतो, कारण रविराज नसतात आणि हे सगळं चालू असतं. त्याच वेळेला ती बाई येते, सगळी साफसफाई करायला लागते आणि हे दोघं जण बोलत असतात. त्यावेळेला नागराज म्हणतो, काय काय करायचं आहे साक्षीला सोडवायला? रविराज म्हणतो, मला खरंच कळत नाही आहे, मला माझ्या लेकीची खूप काळजी वाटते. त्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, काही काळजी करू नका, मी त्याला सांगितलंय आपल्या लेकीला कोणताही तिथे त्रास होणार नाही याची खबरदारी घे म्हणून. असं म्हणत साक्षीची सगळी व्यवस्था चोख केलेली आहे, तुम्ही कसलं कसलं टेन्शन घेऊ नका महिपत शेठ. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही रे, पण तरी पण टेन्शन येतं. एकदा का तो थेरडा सापडला ना, तो थेरडा सापडला त्याला एकदाच भोसकून भोसकून टाकायचं आणि त्या पेपरवरती त्याची सही घ्यायची की आपला विषय संपला. आपल्याला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे पुन्हा त्याला तोंड बघायला नको, तो पण मरून जाईल, माझी पोरगी पण कायमची सुटेल. नागराज म्हणतो, हो हाच तर आपला प्लॅन आहे, पण तो प्लॅन वर्कआउट होण्यासाठी थोडा वेळ जाईल ना. यावर महिपत म्हणतो, काही काळजी करू नका, त्या तन्वीला पहिले सांगा, तन्वीला सांगा की लवकरात लवकर जे काही आहे ना ते सत्य समोर आण, म्हणजे नुसते कान लावून ऐकत बसू नकोस, जा आणि त्या म्हाताऱ्यालाच भोसकून टाक. यावरती नागराज म्हणतो, महिपत शेठ शांती घ्या, शांती घ्या, कोणत्याही बाबतीत तुम्हाला त्रास करून चालणार नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये शांतपणे सगळं काम करायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे नागराजला महिपत म्हणतो, नाही रे, पण जास्त वेळ माझ्या पोरीला मी जेलमध्ये नाही पा पाठवू शकत किंवा पाहू शकत, लवकरात लवकर जे काही असेल ना ते सोक्षमोक्ष लावून माझ्या पोरीला बाहेर काढ. महिपत आता म्हणतो, लवकरात लवकर हे काम कर. यावर नागराज म्हणतो, काही काळजी करू नका. आता ती कामवाली तिथे काम करते, ती साफसफाई करते, हे दोघांना माहिती असतं, पण दारूच्या नशेमध्ये दोघं जण सगळं सगळं बरळत असतात आणि सगळा प्लॅन म्हणजे मधुभाऊंची सही घेऊन मधुभाऊंना या सगळ्यामध्ये पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं आहे, हा सगळा प्लॅन दोघांचा चालू असतो आणि दोघं जण तिकडून निघून जातात. त्याच वेळेला साफसफाई करत असताना इकडे आता मी मधुकर पाटील, माझ्यावरती विक विलासच्या खुनाचा आरोप आहे आणि तो आरोप खरा आहे, पण तरीसुद्धा साक्षी शिकरे हिच्यावरती खोटा आरोप गेलाय, मला माझं मन खातंय आणि म्हणून माझ्यामुळे ती जेलमध्ये गेली, पण खरं तर या सगळ्यामध्ये मी दोषी आहे, मी या सगळ्याचं स्वतःवरती खापर घेतोय आणि आत्महत्या करतोय. हे आता जे पेपर असतात ते ती बाई वाचते आणि ती विचार करते, हे काय आहे, साहेबांना देऊ का? नाही नाही, पण साहेबांना दिलं तर हे कॉन्फिडेन्शियल पेपर मी वाचले म्हणून साहेब माझ्यावरती चिडतील, त्यापेक्षा मी हा पेपर इथे फाईलमध्ये ठेवते. आणि तिथे असलेल्या रविराजांच्या फाईलमध्ये ती तो पेपर ठेवून देते.
फायनली तो पेपर रविराजांच्या इथे आता आलेला असतो. रविराजांना या सगळ्यामध्ये तो पेपर भेटणार असतो आणि आता इकडे पूर्णपणे नेस्तनाबूत होणार असतात महिपत आणि नागराज. हे सगळं चालू असताना फाईल तिथेच ठेवली जाते. त्यानंतर मग आता जेवणं होतात तरी प्रिया काही जेवलेली नसते. पूर्णाजी सांगत असते, तन्वी अगं असं काय करतेस, अश्विन हा एक डॉक्टर आहे, त्याला यायला जायला उशीर होत असतो, त्याच्या येण्या जाण्याच्या वेळा काही फिक्स नसतात आणि त्यामुळे मला असं वाटते तू जर का जेवून घेतलंस तर बरं होईल. यावरती प्रिया म्हणते नको, म्हणजे कसं आहे सगळ्यांसाठी इतकी मेहनत अश्विन करतो आणि जर का त्याची बायको त्याच्यासाठी जेवायला नाही थांबली तर मात्र या सगळ्यामध्ये त्यांना खूप वाईट वाटेल ना. असं म्हटल्यावरती कल्पना सांगते, ठीक आहे बाई, तुमचे नव्याचे नऊ दिवस आहेत, तुला जे काही वाटतंय ते कर, पण मला वाटतंय त्याला यायला खूप लेट होईल, नुसती बसून तू इथे काय करशील. प्रिया म्हणते नाही नाही कल्पना आई, मी ना इथेच थांबते. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते ठीक आहे कल्पना, चल आपण आता झोपायला जाऊया, ते राजा राणी दोघं जण जेवतील. असं म्हटल्यावरती प्रिया आता टेबलवरती बसते आणि सायली हे सगळं ऐकत असते. सायली आता विचार करते काय चाललंय हे. सायलीला खरं तर जायचं असतं बुटीकमध्ये, पण आता इकडे प्रिया बसून राहिल्यामुळे तिला आता बुटीकमध्ये जाता येणार नसतं. मग कल्पना आणि पूर्णाजी दोघे जणी तिकडून निघून गेल्यावरती मग आता प्रिया विचार करते काय करू या सगळ्यामध्ये, मला आता हे एवढं नवरा बायकोचं नाटक तर करायला लागणारच आहे, त्यामुळे आता मला इथे बसायलाच पाहिजे काही दिवस तरी, आता मला माहिती घेण्यासाठी हे सगळं नाटक करणं आवश्यक आहे. मग दोघेजणी निघून गेल्यावरती प्रिया टेबलवरती बसते आणि सायली रूममध्ये येते. सायली रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो चला आपल्याला निघायचं आहे ना. यावरती सायली सांगते नाही अर्जुन सर, मला नाही वाटत की आज आपण निघू शकतो. अर्जुन म्हणतो का, काय झालं? यावरती सायली सांगते नाही अर्जुन सर, म्हणजे बघा ना इकडे प्रिया खाली बसलेली आहे, ती अश्विन भाऊजींची वाट पाहण्याचं नाटक करते आहे आणि त्यामुळे ती जेवत पण नाही आहे, तोपर्यंत ती इथे असेपर्यंत मला नाही वाटत की आपण तिकडे जाऊ शकतो. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, तिला लवकरात लवकर आत पाठवायलाच पाहिजे. यावरती आता सायली सांगते मला नाही वाटत की मी तिला आत पाठवू शकेन. अर्जुन म्हणतो असं कसं, तुम्ही हे करू शकता, come on Sayali, do it do it. Sayali म्हणते सर काय करताय, ती माझं ऐकेल तरी का, खरंच ती माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतंय? नाही नाही हो, ती कोणाचंच ऐकणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो असं कसं, तुम्ही असं करू शकत नाही? करू शकता असं म्हणत तो सायलीला मोटिवेट करायला लागतो. ज्या वेळेला तो सायलीला मोटिवेट करतो त्याच वेळेला सायली आता म्हणते हो नक्कीच मी करू शकते, त्यांनी माझ्यासोबत जी ट्रिक वापरली होती ना तीच ट्रिक मी त्यांच्यासोबत वापरणार. यावरती अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली, पण दोन मिनिटांनी तो म्हणतो पण एक्झॅक्टली तुम्ही काय करणार आहात? यावरती सायली सांगायला लागते सर बघा मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही आता बघा मी काय करते. आणि मग सायली युक्ती करते, प्रियाला त्या डायनिंग टेबलवरून तिच्या रूममध्ये पाठवते आणि मग दोघंजणं त्या बुटीकमध्ये येऊन आता कार्बन कॉपी शोधत असतात. प्रीतीज बुटीकमध्ये आल्यावरती इकडे आता सगळे पेपर हे केल्यावरती ज्या वेळेला दोघंजणं हे बुटीकमधले पेपर शोधत असतात त्याच वेळेला एक बाई त्या दिशेने यायला लागते. ती बाई त्या दिशेने येत असताना आता इकडे सायली अर्जुन पाहायला लागतात आणि आता तोपर्यंत सायली म्हणते, सर सापडलं, सर सापडलं असं म्हणत सायली खूप खुश होते. पण तितक्यात ती बाई समोर येऊन उभी राहते. आता ही बाई कोण आहे, ही बाई काय शोधायला आले हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.